उजळाईवाडीतील शिवपार्वती नगरातील लमानी कुटुंबांच्या झोपड्या पाडल्याच्या निषेधार्थ लमानी समाजानं आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढलाय. जर शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन लमानी समाजाला न्याय दिला नाही तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनापासून पाळीव प्राणी, अबालवृद्ध आणि महिला वर्गासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अल्टिमेटम आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. उजळाईवाडीतील शिवपार्वती नगरातील लमानी कुटुंबांच्या झोपड्या पाडल्याच्या निषेधार्थ लमानी समाजानं आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. गेल्या चाळीस वर्षांपासून या जागेत वास्तव्यास असलेली लमानी बांधवांच्या झोपड्या ऐन पावसाळ्यात कोणतीही पूर्वसूचना न देता उजळाईवाडी ग्रामपंचायत आणि प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. मानवतेला काळीमा फासणारे कृत्य असं संबोधत लमानी समाजानं प्रशासनाच्या या कृतीवर तीव्र संताप व्यक्त केलाय. कष्ट करून उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब लमानी समाजाच्या असहाय्यतेचा आणि गरिबीचा फायदा घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. त्यामुळं शेकडो लमानी कुटुंब उघड्यावर पडली असून अबालवृद्ध, लहान मुलं आणि आजारी व्यक्तींची मोठी वाताहत झाली आहे. प्रशासनाच्या या बेजबाबदारपणामुळे लमानी समाजाचे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान होत असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात लमानी बांधव हे भारताचे नागरिक असून त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था करणं हे शासनाचं कर्तव्य असल्याचं नमूद करण्यात आलंय. पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी उघड्यावर पडलेल्या लमानी बांधवांच्या दयनीय अवस्थेची संवेदनशीलतापूर्वक दखल घेऊन त्यांच्या निवाऱ्यासाठी पर्यायी जागेची तत्काळ व्यवस्था करावी आणि त्यांना भोगाव्या लागत असलेल्या नरक यातना थांबवाव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. जर शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन लमानी समाजाला न्याय दिला नाही तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनापासून पाळीव प्राणी, अबालवृद्ध आणि महिला वर्गासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अल्टिमेटम आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी श्रीकांत कांबळे, चंद्रकांत काळे, विकास भोसले, व्यंकटेश पवार, रवी राठोड, संतोष मोरे, दिलीप सोनवणे, लक्ष्मण घोलप, अनिरुद्ध कांबळे यांच्यासह लमानी समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.